नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नाशिक पोलीस आयुक्तांनी जखमी पोलिसांची केली विचारपूस. सातपूर दर्गा परिसरात दगडफेक प्रकरणात गुन्हे दाखल. सातपूर दर्गा परिसरातील काठे गल्ली येथे निष्कासित जमावाकडून पोलिसांवर करण्यात आलेल्या दगडफेकीत चार अधिकारी आणि सतरा पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. या प्रकारानंतर नाशिक पोलीस आयुक्त यांनी तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भेट देऊन जखमी पोलिसांची विचारपूस केली आणि त्यांच्या उपचारांची सविस्तर माहिती घेतली. दगडफेकीनंतर परिसरात तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी तात्काळ परिस्थितीवर नियंत्रण मिळवत दगडफेक करणाऱ्यांविरोधात गुन्हे दाखल केले आहेत. सध्या पोलीस तपास सुरू असून आरोपींचा शोध घेतला जात आहे.
जवळ जाईल असं जवळ जाईल साहेबांजवळ आज.
सर अ, सर आपले पोलीस दलातील काही पोलीस कर्मचारी, अधिकारी जखमी झाले आहेत रात्रीच्या घटनेमध्ये, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. आपण सध्या परिस्थितीचा आढावा घेतला, नेमकं काय डॉक्टरांकडून सल्ला देण्यात आला आहे?
नाशिक शहरामध्ये काल रात्री हिंसक जमाव पांगवताना नाशिक शहर पोलीस दलाच्या अधिकारी व अंमलदारांनी अतिशय स्विफ्ट आणि अतिशय स्ट्रॉंग ॲक्शन घेतली. त्यामुळे अर्ध्या तासाच्या आतच सर्व परिस्थिती नियंत्रणात आली आणि आज आपण बघतायत की शहर सुरळीतपणे चालू आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यातले काही अधिकारी व अंमलदार हे यांना दगडं लागली, ते इंज्युअर्ड झाले, त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला आपण ॲडमिट केलेलं आहे. त्यांना आपण आता बघितलेलं आहे, सगळ्यांची प्रकृती चांगली आहे आणि ते रिकवर होत आहेत. Thank you.
Sir, एकूण किती जण जखमी झाले आहेत? काय?
एकूण एकवीस अधिकारी व अंमलदार जखमी झालेले आहेत आणि त्यातले काही सिव्हिल हॉस्पिटल नाशिक शहर या ठिकाणी ॲडमिट आहेत.
प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.